केसरकरजी, तुमचा आवाज आहे काय कडकडीत आवाज आहे, कडक आवाज येतोय. Sawantwadi नगर परिषदेच्या विविध विकास कामांच्या लोकार्पण प्रसंगी उपस्थित आदरणीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणेसाहेब, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, उद्योग मंत्री उदय सामंतजी, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनजी, आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे, आपले प्रतोद आमदार भरत शेठ गोगावले, आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार राजन तेली, सावंतवाडीचे संस्थांचे आपले लखनराजे भोसले, किरण ठाकूर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित मोठ्या संख्येने बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आजच्या या एकशे दहा कोटी निधीच्या लोकार्पणासाठी मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो, मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. मला वाटतं दीपकजी, यापूर्वी एवढा एकत्र निधी कधी मिळाला नसेल. शेवटी आपलं हे सरकार जे आहे हे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे आणि म्हणून सर्वसामान्यांच्या ज्या काही अडीअडचणी, मूलभूत सोयी सुविधा देण्याचं काम गेले दहा अकरा महिने आपलं सरकार करतंय. खरं म्हणजे कोकणाला निसर्गाचा वरदहस्त लाभलेला आहे. खऱ्या अर्थाने कोकणामधल्या आपल्या लोकांमध्ये स्वभाव आणि संस्कृतीतला गोडवा जपणारं हे कोकण आहे. येवा कोकण आपलाच असा असं म्हणत मनापासून पाहुणचार करणारे हे आपले कोकण वासीय यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची पर्यटन पंढरी असलेलं हे कोकण, याच कोकणातील निसर्ग सौंदर्याचं वरदान लाभलेले आणि वैशिष्ट्यपूर्ण कारागिरांची भूमी असलेली Sawantwadi, आणि म्हणून या नगरीतील जे काही घडवणारे हात आहेत त्यांना बळ देण्यासाठी, इथल्या वस्तू विक्रीला चालना देण्यासाठी आज या ठिकाणी अनेक उपक्रमांचं लोकार्पण झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने इथल्या पारंपरिक कलेला मोठं व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम देखील आपलं सरकार करतंय. खरं म्हणजे या ठिकाणी राणे साहेब आहेत, मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन, मनापासून त्यांचं अभिनंदन करीन, कारण कालच आमची एक एम एस एम ईची बैठक झाली आणि एम एस एम ईच्या माध्यमातून आज या राज्याला, कारण त्यांचं या राज्यावर प्रेम आहे, कोकणावर प्रेम आहे, आपल्या सगळ्यांवर प्रेम आहे, मी पहिल्यांदा एवढ्या मोठ्या योजना त्यांच्या एम एस एम ईच्या विभागामध्ये पाहिल्या की खऱ्या अर्थाने राज्य सरकार ते घेण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही, त्यासाठी जे जे काही सरकारच्या माध्यमातून करता येईल ते केलं जाईल. आणि खऱ्या अर्थाने महिला भगिनी ते आहेत, तरुण या ठिकाणी आहेत, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, महिला भगिनींचं महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, यासाठी अनेक योजना काल त्यांनी आपल्याला, मला ती माहिती, काल मोठी बैठक झाली, जवळपास तीन तास बैठक झाली आणि या बैठकीमध्ये देण्यासाठी केंद्र सरकार मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राणे साहेबांकडे अनेक योजना आहेत. आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेब नेहमी म्हणायचे, नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे हात तयार करा. आणि मी या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगू शकतो की राणे साहेबांच्या विभागाच्या माध्यमातून आपण हजारो लाखो नोकरी देणारे हात निर्माण करू शकतो. आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी देखील अनेक योजना आहेत आणि राज्य सरकार देखील महिला बचत गटांना मोठ्या प्रमाणावर प्राधान्य देणार आहे. आणि म्हणून शेवटी कुटुंबाचा चरितार्थ चालवत असताना माय भगिनींना देखील आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करत असताना, आपल्या घरचे जबाबदारी सांभाळत असताना आपल्याला देखील या स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या ज्या योजना आहेत त्या देखील राज्य सरकार आणि केंद्र सरकार नक्की या ठिकाणी करेल, अशा प्रकारचा विश्वास देखील मुद्दा मी या ठिकाणी देऊ इच्छितो. आज आपण पाहिलं Sawantwadi नगर परिषदेच्या संत गाडगे महाराज मंडई आणि शॉपिंग सेंटर विकसित करणं, द्रोणाचार्य पुरस्कार विजेते गुरुवर्य रमाकांत आचरेकर ड्रेसिंग रूम बांधणं, या कामाचा भूमिपूजन देखील आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने याचा विशेष आनंद आपल्या सगळ्यांना आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्त्वाचं शहर असणाऱ्या सावंतवाडीच्या आर्थिक विकासाला या चालना देणारं शॉपिंग सेंटर या नगर परिषदेच्या माध्यमातून उभारलं जात आहे. ही देखील मोठी समाधानाची बाब आहे, अभिमानाची बाब आहे, कौतुकाची बाब आहे. आणि म्हणून दीपक केसरकर यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांचा विचार करून अशा अनेक योजना या ठिकाणी आणतायत.
त्याचबरोबर या शहरातल्या व्यावसायिकांना व्यवसायासाठी हक्काचं ठिकाण मिळालं पाहिजे. त्याचबरोबर पर्यटकांना एकाच ठिकाणी बरंच काही उपलब्ध या ठिकाणी होऊ शकेल अशा प्रकारची संकल्पना देखील त्यांनी मांडली. व्यापारी, कारागीर यांच्यासाठी सुविधा देण्याबरोबरच भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना घडविणारे त्यांचे गुरु रमाकांत आचरेकर यांच्या नावाचं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ड्रेसिंग रूम देखील बांधण्यात येत आहे. ही देखील आपल्या सगळ्यांना समाधान देणारी बाब आहे. आणि म्हणून आज शहरातल्या नव्या क्रीडापटूंना प्रेरणा देणारं, शिकण्याची जिद्द देणारं हे ठिकाण असेल. मगाशी गिरीश भाऊंकडून दोन आपण क्रीडा संकुल मान्य केली आणि तिसरं कुठं करायचंय? बांद्याला, तेही तुम्ही मान्य केलेलं आहे. त्याबद्दल <clears throat> मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. दीपक केसरकरांचे सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, काही बाकी ठेवलेलं नाही. आणि काही शिल्लक असेल राणे साहेब आहेत बिलकुल. त्यामुळे आज आपण खरं म्हणजे पर्यटनातून समृद्धी मिळवण्यासाठी, हे खरं म्हणजे सिंधुदुर्ग हा निसर्ग ने नटलेला, संपन्न असलेला असा हा जिल्हा आणि म्हणून पर्यटनाला खूप मोठी संधी आहे. गेल्या त्यांनी दीपक केसरकर साहेबांनी आपले अनुभव पूर्वीचे सांगितलेले आहेत, मी काय त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही, परंतु पर्यटनाची एकही संधी आपलं सरकार सोडणार नाही आणि त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते या ठिकाणी केलं जाईल. आपण सबमरीनचा उल्लेख केला आहे. या ठिकाणी जे नदी पुनर्जीवित करण्याचा जो आपण नवीन एक पायलट प्रकल्प करताय, कमी खर्चामध्ये आपण जर हा प्रकल्प यशस्वी करू शकलो तर यापेक्षा दुसरं चांगलं काही होऊ शकत नाही. आणि म्हणून त्यासाठी लागणारा जो निधी आहे राज्य शासनाच्या वतीने दिला जाईल, हे देखील मी या ठिकाणी घोषित करतो. आंबोली हिल स्टेशनच्या बाबतीमध्ये देखील आपण या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. त्या शेवटी नवीन हिल स्टेशन उभारणं, नवीन पर्यटकांसाठी चालना देणारी ठिकाणं उभारणं हे आपलं राज्य सरकारचं कर्तव्यच आहे आणि म्हणून त्यासाठी जे जे काही करता येईल ते नक्की आपल्याला या ठिकाणी केलं जाईल. सिंधुरत्नाच्या माध्यमातून आपण अनेक योजना या ठिकाणी मगाशी उल्लेख केलेला आहे आणि त्यासाठी देखील आपल्याला कॅबिनेटमध्ये देखील आपण चर्चा झाली त्या बाबतीमध्ये आणि आणखी देखील जे काय आपल्याला निर्णय घ्यायचे आहेत ते राज्य सरकारच्या माध्यमातून घेतले जातील. मी आपल्याला एवढंच सांगतो की त्याचबरोबर आपलं जे चिपीचं एअरपोर्ट आहे त्याला देखील बॅरिस्टर नाथ पै यांचं नाव देण्याचा देखील आपण निर्णय घेतलेला आहे. असे अनेक निर्णय आपल्या सरकारने घेतलेले आहेत आणि म्हणूनच आज स्थानिक मालाला विक्री, त्याचं ब्रँडिंग, त्याचं मार्केटिंग, काल खूप चर्चा झाली राणे साहेबांच्या बरोबर. एखादा वस्तू तयार झाल्यानंतर त्याचं मार्केटिंग झालं पाहिजे, ब्रँडिंग झालं पाहिजे, त्याला बाजारपेठ उपलब्ध करून मिळाली पाहिजे. आणि अशा प्रकारचे सगळे प्रयत्न या ठिकाणी शासन, राज्य सरकार आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून नक्की केले जातील असं देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचबरोबर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण या ठिकाणी प्रस्तावित केलेलं आहे आणि गिरीश महाजन इकडे आहेत आणि नक्की त्यामध्ये देखील आपल्याला शासनाच्या माध्यमात, आज कोविडमध्ये आपण पाहिलं की आपली जी काय परिस्थिती आहे, कोविडमध्ये अनपेक्षित असं कोविड आलं, परंतु त्यावेळेस उडालेली तारांबळ आपण पाहिली आणि म्हणून आरोग्य सुविधा आपल्याला जिल्हा वाईज, तालुका वाईज केल्या पाहिजेत, यासाठी राज्य शासन पूर्णपणे कटिबद्ध आहे. आणि म्हणून आरोग्याला जसं आपण शेतकरी, कष्टकरी, कामगार, आरोग्य, शिक्षण याला जे महत्त्व आपण देतोय, खरं म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा यांना देखील आपण मोठं प्राधान्य देतोय. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्या राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्ती पायाभूत सुविधांचे प्रकल्प आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या सुरू आहे. गेल्या आपलं सरकार स्थापन व्हायच्या अडीच वर्षापूर्वी जे प्रकल्प थांबले, जे थांबवले गेले, ज्याच्यामध्ये स्पीड ब्रेकर निर्माण केले गेले, सरकार आल्यानंतर मी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि आमच्या मंत्रिमंडळाने यातले सगळे स्पीड ब्रेकर दूर केले आणि कामाला चालना दिली. महाराष्ट्रामध्ये आपण कुठेही जा, युद्ध पातळीवर आपले वेगाने प्रकल्प सुरू आहेत. खरं म्हणजे ज्या राज्याचे पायाभूत सुविधा प्रकल्प मोठ्या प्रमाणावर सुरू असतात त्याची प्रगती वेगवान होत असते. हे एक आपण धोरण, आपलं ही पॉलिसी असते आणि त्यामध्ये राज्य सरकार पुढे आहे. मी या ठिकाणी हेही सांगू इच्छितो, राणे साहेब इकडे बसले आहेत, आम्ही जो प्रस्ताव केंद्राला पाठवतो त्या प्रस्तावामध्ये एकही पैसा कपात न करता पूर्णच्या पूर्ण केंद्र सरकार आपल्या प्रस्तावांना मान्यता देते. यासाठी मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देईन, त्यांचं अभिनंदन करेन, त्यांचे आभार मानेन. कारण शेवटी आज आपण जर पाहिलं, आपल्या देशाचं नाव या जगभरामध्ये रोशन करण्याचं काम त्यांनी केले आहे. आपली अर्थव्यवस्था इतर देशाची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना जगामध्ये आपल्या देशाची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणण्याचं काम केंद्र सरकारने आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. आणि म्हणून मी जेव्हा दावोसमध्ये गेलो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये, त्यावेळेस आपल्या देशाचं नाव अभिमानाने घेताना इतर देशाचे प्रमुख लोक तिथे मला दिसले. मोदी साहेबांचं नाव घेताना देखील त्या ठिकाणी आदराने घेताना लोक दिसले. जी ट्वेंटी सारखं अध्यक्षपद देखील आपल्या देशाला मिळालंय, हा आपला अभिमान आहे, हा आपला गौरव आहे. आणि म्हणून केंद्र सरकारचं देखील पूर्ण पाठबळ पूर्ण सहकार्य, मग सहकार विभाग असू द्या, सहकार विभागात देखील राणे साहेब आम्ही जेव्हा गेलो, देवेंद्रजींनी आम्ही काही मंत्री, त्यावेळेस त्यांना सांगितलं सहकार क्षेत्र अडचणीत आहे आणि दहा हजार कोटीचं इन्कम टॅक्स माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय देखील केंद्र सरकारने घेतला आणि त्यावेळेस अमित शाह साहेबांनी देखील मदत केली आम्हाला. आणि म्हणूनच हे जे काय डबल इंजिनचं सरकार आहे, राज्य सरकारच्या ज्या काही सोयी सुविधा ज्या आहेत या पुढे नेण्याचं काम केंद्राच्या मदतीने आपण करतो आहे, हे मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो. आणि म्हणूनच कोकणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात आणि त्याचबरोबर एक लाख चौदा हजार कोटी जी आपली फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी आहे ही आपल्या गेल्या नऊ दहा अकरा महिन्यामध्ये एक लाख चौदा हजार कोटीची परदेशी गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये आहे. आणि आपलं हे राज्य पहिलं राज्य आहे देशामध्ये की फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणणारं हे महाराष्ट्र पहिलं राज्य आहे, याचा देखील आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे. आणि म्हणून हे करत असताना कोकणामध्ये जे जे काही करायचं आहे ते आपण करूया. मग वंदे भारत ही गाडी डायरेक्ट मडगाव ते मुंबई अतिशय महत्त्वाची, पण दुर्दैवाने अपघात झाल्यामुळे त्याचं उद्घाटन थोडं लांब लांबणीवर पडलंय, परंतु त्यामुळे देखील खूप फायदा होईल कोकणाला. आणि देशात तयार झालेली सेमी हायस्पीड ट्रेन जी आहे या मुंबई कोकण या मार्गावर धावणार आहे, त्याचा देखील पर्यटनाला फायदा होईल, आपल्या सगळ्यांना फायदा होईल. त्याचबरोबर जे आपला कोस्टल रोड आहे मुंबई गोवा, मुंबई सिंधुदुर्ग, त्याला देखील आपण एम एस आर डी सीच्या माध्यमातून चालना देतोय. त्याचबरोबर जसं मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आपण केला, त्या काळामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेसचं महत्त्व आणि आताचं महत्त्व आपण पाहिलं तर मुंबई पुणे आणि नागपूर मुंबई हा समृद्धी एक्सप्रेस आपण केल्यामुळे या राज्यातल्या खऱ्या अर्थाने प्रगतीला चालना मिळाली आहे. आणि तशाच प्रकारचा वेगवान रस्ता, ग्रीनफील्ड रस्ता आपण मुंबई सिंधुदुर्ग करतोय एम एस आर डी सीच्या माध्यमातून, त्याचा देखील या कोकणाला फायदा होईल. कोकणातले अनेक प्रकल्प आहेत, विकास प्रकल्प आहेत, पाण्याच्या योजना आहेत, काजू असेल, आंबा असेल, त्याच्यावर प्रक्रिया केंद्र असेल, यासाठी देखील कोकणच्या विकासासाठी आम्ही एम एम आर डी एच्या धर्तीवर कोकण विकास प्राधिकरण, नियोजन प्राधिकरण आम्ही करतोय. आणि त्यामध्ये अनेक एम I D C असेल, एम एस आर डी C असेल, एम एम आर डी असेल, इतर जे काय आपले संस्था आहेत, ज्या ऑर्गनायझेशन आहेत, त्यांना एकत्र घेऊन ते देखील प्राधिकरण करतोय. या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणावर या कोकणातल्या विकासाला चालना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज मला वाटतं की मोठ्या प्रमाणावर आज आपण या सिंधुदुर्गामध्ये, कोकणामध्ये अनेक अनेक प्रकल्प, अनेक उपक्रम त्याचं लोकार्पण केलेलं आहे. आता आम्ही कुडाळला ज्या ठिकाणी जातोय तिथे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आहे. आता लोकांना शासनाच्या जिल्हाधिकारी, तहसीलदार कचेरीवर फेर फेऱ्या माराव्या लागणार नाही, खेटे मारावे लागणार नाही, कारण सरकार तुमचं आहे. आणि म्हणून एकाच छताखाली सर्व योजना, सगळे घेतलेले निर्णय, त्याचे लाभ एकाच छताखाली देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. त्या छताखाली मिळणारे दाखले, लागणारे दाखले, हे सगळे दाखले असतील, त्याच्या योजना असतील, त्याचे लाभ असतील, एकाच छताखाली देण्याचा ऐतिहासिक निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज सगळं आपलं झालंय ना, बिलकुल शिल्लक राहणार नाही. त्यांचा पर्यटनाला चालना देण्यासाठी खूप आग्रह असतो, इथल्या विकासाला चालना देण्यासाठी सातत्याने प्रयत्न असतो. आणि दुसऱ्या टप्प्याला जे पैसे लागतील ते पण दिले जातील, कुठेही काही कमी पडणार नाही. आणि म्हणून मी आज पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे समृद्ध कोकण घडायला घडवण्यासाठी जे जे काही करायचं ते आपण करूया. जगाला हेवा वाटावा अशा प्रकारचं कोकण तयार झालं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.